बाद दिली आणि जो पहिला निकाल दिला होता तास क्रमांक दोन मधून पलगाडी श्री नाथसाहेब प्रसन्न काव्या यशवंत धुमाळ घोटावडी मुळशी या गाडीचा एक नंबर आला एकोणतीसचा. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातील अडतीस पळतोय आणि अडतीस मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या दोघांच्या शेवटच्या क्षणाला बाजी मारली.
आणि मगाचा गाडी क्रमांक सदतीसचा निकाल आहे. तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी रैनाथ बाबा प्रसन्न अजिंक्य शेठ पोकळे देवा पिस्तूल ग्रुप धायरी या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. एकोणतीस मध्ये जी गाडी बैलाचा पाय पडेल फाटीत गेला त्यामुळे गाडी बाद दिली आमलेवाडीकरांची. परंतु सुंदर अशी गाडी पळवली पांढरा ड्रायव्हरनं, त्याबद्दल पांढरा ड्रायव्हरसाठी पुन्हा एकदा पाचशे रुपयाचं बक्षीस आहे आशुतोष दादा आमले यांच्याकडून, ते त्यांच्याकडूनच घ्यायचंय.
आज या ठिकाणी महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातून प्रसिद्ध असे गाडा मालक, गाडा चालक उपस्थित आहेत आणि दारवली ग्रामस्थांच्या वतीने, आयोजक मंडळाच्या वतीने सगळ्यां सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो.
आबा तास सांगा.
हे पहा.